यानंतर बातमी आहे अभिनेता अल्लू अर्जुन संदर्भात. अभिनेता अल्लू अर्जुनला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चौदा दिवसांसाठी न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. पुष्पा दोन या चित्रपटाच्या प्रमोशन वेळी चेंगराचेंगरी झाली होती. या चेंगराचेंगरीमध्ये एका महिलेचा मृत्यू झाला होता आणि त्याचमुळे आज अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली आणि आता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी अल्लू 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 अर्जुनला सुनावण्यात आली. तर आपण पाहतोय चेंगराचेंगरी प्रकरणी अल्लू अर्जुनला अटक करण्यात आली होती आणि आता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दोन्ही दृश्य आपण पाहतोय, अल्लू अर्जुनला अटक करण्यात आलेली आहे. चेंगराचेंगरी.